नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 1मध्ये नगरास्थान योजना 2024-25 अंतर्गत बोरसेनगरजवळ विलास भामरे यांच्या घरापासून नागराज पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता 55 लक्ष रुपये खर्च करून काँक्रिटीकरण, बंदिस्त गटारी कामाचा शुभारंभ खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी आमदार कुणाल पाटील, रणजित भोसले, पितांबर महाले, रवी पाटील, बाळासाहेब रावळे, यशवंत दुसाने, प्रमोद नेरकर, रमण निकम, डॉक्टर सुनील बोरसे, विवेक सोनवणे, मधुकर पाटील, अशोक पाटील, भूषण चौधरी, सुनील वाघ, डॉक्टर हर्षल भामरे, भगवान अहिरे यांच्यासह कॉलनीतील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
ज्या कॉलन्यामध्ये यायला रस्तासुद्धा शिल्लक नसतो आणि आपल्याला आपल्या गाड्या, मोटरसायकली ह्या लांब लावून चालत चालत बऱ्याच वेळा घरापर्यंत यावं लागतं, अशी परिस्थिती धुळे शहराला लागून असलेल्या वलवाडीमध्ये असेल याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. परंतु जेव्हा खरंच कॉलन्यांमध्ये यायचा प्रसंग येतो तेव्हा लक्षामध्ये येतं की धुळे शहराला लागून असलेला हा परिसर हा विकासापासून अनेक कोस दूर असा हा राहिलेला आहे. आणि त्यामुळे मला आता या ठिकाणी निलेश भाऊने जे सांगितलं ते अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे की वलवाडीकरता कितीही पैसे आपण टाकले तरीसुद्धा ते कमी पडतील एवढं इन्फ्रास्ट्रक्चरची रिक्वायरमेंट ह्या वलवाडीमध्ये आहे. मला आठवतं, गेल्या 4-4.5 वर्षापूर्वी आपण राज्य सरकारला एक महानगरपालिकेच्या माध्यमातून एक प्रस्ताव दिला होता आणि 300 कोटी रुपयाचं एक पॅकेज हे फक्त रस्त्यांकरता मंजूर करावं अशा प्रकारची आपण मागणी त्या ठिकाणी केली होती. कारण 300 कोटी मिळाल्याशिवाय ह्या वलवाडीचे 100% रस्ते होऊ शकणार नाही. आज रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट्स, पिण्याच्या पाण्याकरता स्वच्छ पाणी या सर्व ज्या गरजा आहेत या पूर्ण करून घेण्याकरता आपल्याला आज वलवाडीमध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. मला आज मनापासून आनंद वाटतो आहे की आपल्या कर्तव्यदक्ष खासदार ताईंनी या गोष्टीकडे लक्ष घातलं आणि गणपतीमध्ये ताई आल्यानंतर ताईंनी तात्काळ या ठिकाणी नगरोत्थानमध्ये एक रस्ता मंजूर केला आणि स्वतःच्या खासदार निधीमधून सुद्धा 15 लाख रुपये त्याच्यामध्ये ॲड केले आणि एकंदर 55 लाख रुपयाच्या रस्त्याचं काम या ठिकाणी होत आहे. ताई, हे 55 लाख रुपयामध्ये 100% रस्ते आपले होणार नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये संसदेच्या अधिवेशनामध्ये आवाज उठवून तुम्हाला वलवाडीकरता केंद्र सरकारकडून एक पॅकेज मंजूर करून घेतलं पाहिजे आणि वलवाडीचे रस्ते येणाऱ्या काळामध्ये 100% पूर्ण करून टाकले पाहिजे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.